छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, राणी अहिल्याबाई होलकर, बाळासाहेब ठाकरे आणि आपले महाराष्ट्रातील तमाम महापुरुष आणि समाजसुधारकांना नमन करून मी अटवाल जसपाल सिंग सी बी डीच्या तमाम जनतेला विनंती करतो, येणाऱ्या पंधरा तारखेला महानगरपालिकाची निवडणूक आहे आणि मी अटवाल जसपाल सिंग शिवसेनेतर्फे प्रभाग क्रमांक अठ्ठावीस क मधून उमेदवार आहे. सर्वांना विनंती आहे, माझ्यासारख्या एक सर्वसाधारण कार्यकर्त्याला मत द्या, कारण मागचे काही वर्षापासून मी सी बी डीसाठी खूप प्रयत्नशील आहे की सी बी डीमध्ये तमाम महानगरपालिकातर्फे जो सुविधा आहे लोकांना भेटली पाहिजे, तमाम काम झाले पाहिजेत. तर या विषयाला अजून बल देण्यासाठी तुमचा सहकार्य मला हवा आहे. तर विनंती आहे, जेव्हा तुम्ही यावेळी वोट टाकायला जाणार, तुमच्यासमोर दोन मशीन असतील, कारण यावेळी पॅनल सिस्टम आहे. पहिल्या मशीनमध्ये अ आणि ब भाग आहे, ते दोन लेडीज आहे, अ आणि ब, आणि तिथे एक एक आमचे शिवसेनेचे उमेदवार आहे चार चार नंबरवर, त्यांना मतदान करा. आणि दुसऱ्या मशीनवर पहिल्या क्रमांकावरच माझं नाव आहे अटवाल जसपाल सिंग, शिवसेनेचा नाव असेल, धनुष्यबाण असेल, शिवसेनेचा चिन्ह. एक मत दुसऱ्या मशिनीवर पहिल्या क्रमांकावर मला द्या आणि सी बी डीची सेवा करायची संधी आणि ताकद मला द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.